आता पुढचा प्रश्न आहे की दिलेल्या रेषेचे 4 किंवा 8 समान भाग करा. तर प्रथम आपण 4 समान भाग कसे करायचे ते पाहूया. प्रश्न असा आहे की 7 सेमी लांबीच्या 7 सेमी लांबीच्या रेषा एबीचे 4 समान भाग करा. 4 समान भाग करा. बघा, 7 सेमी लांबीच्या रेषा एबीचे 4 समान भाग करा. आता आपल्याला मगाशी केल्याप्रमाणे रेषा एबी ही 7 सेमी घ्यायची आहे. मग आपण 5 सेंटीमीटरची रेषा घेतली होती. आता आपण एबी रेषा ही 7 सेमी घेणार आहोत. तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे आपल्याला काय करायचं आहे, सुरुवातीला 0 पासून सुरुवात करायची आणि त्याच्यानंतर 1 2 3 4 5 6 आणि 7 असे त्या 7च्या रेषेवरती दुसरी खूण करायची आहे आणि त्याच्यानंतर ही रेषा एबी आपली तयार झालेली आहे. आता रेषा एबी तयार झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की या रेषेचे आपण 4 समान भाग करणार. आता मग अशी पाहिल्याप्रमाणे आपल्याला रेषा एबीचे 2 समान भाग करणं सोपं आहे. आपल्याला काय करायचं, कंपासचं टोक एवर ठेवायचे आणि एबी या रेषेच्या निम्म्यापेक्षा जास्त अंतर. आता तुम्हाला मगाशी मी सांगितलं माहिती झालं आहे की एबी निम्म्यापेक्षा जास्त अंतर आहे. मग आपल्याला काय करायचं आहे, ए वरून वरच्या बाजूला एबीच्या वरच्या बाजूला चाप मारायचा आहे आणि एबीच्या खालच्या बाजूला ए वरून चाप मारायचा. त्याच्यानंतर हीच कृती पुन्हा बीवर कंपासचं टोक ठेवायचं, कंपासचं टोक बीवर ठेवायचं आहे आणि त्याच्यानंतर एबीच्या वरच्या बाजूला चाप मारायचं आहे आणि एबीच्या खालच्या बाजूला देखील चाप मारायचं. तुम्ही म्हणाल आता ही कृती मगाशीच केली तर नाही. आता या वेळेस देखील आपण ही रेषा म्हणजे मध्यावर उभारणार आहोत आणि त्या रेषेचे 2 भाग होणार आहोत. हे जे दोन आपल्याला बिंदू मिळालेले आहेत, रेषा म्हणजे छेदनबिंदू मिळालेले आहेत चाप मारल्यानंतर, त्या चाप मारलेल्या ठिकाणावर आपण एक रेषा काढली आहे. त्या रेषेला तुम्ही नाव देऊ शकता अथवा देण्याची गरज नाही. इथं मध्यबिंदूला आपण ओ नाव देऊ, ओ नाव देऊ, तर मध्यबिंदू महत्त्वाचा. आता आपली एक रेषा तयार झाली एओ आणि दुसरी तयार झाली ओबी. लक्षात घ्या, एओ आणि ओबी या दोन रेषा तयार झाल्या. मग आपल्याला काय करायचं, तर ह्या वेगवेगळ्या तयार झालेल्या रेषा, पहिल्यांदा एक रेषा होती एबी, त्याचे 2 भाग झाले. आता आपण काय करणार आहोत, एवर कंपासचं टोक ठेवणार आहोत आणि ओ ही रेषा समजून एओच्या निम्म्यापेक्षा जास्त अंतर कंपासमध्ये घेणार. एओच्या निम्म्यापेक्षा जास्त म्हणजे रेषा आपली एवढी समजली आपण. आता मग आपल्याला काय करायचं, एवर कंपासचं टोक ठेवायचं आणि त्याच्यानंतर एच्या वरच्या बाजूला चाप मारायचा, त्याच्यानंतर एच्या खालच्या बाजूला देखील चाप मारायचा. सेम हीच कृती ओव्हर कंपासचं टोक ठेवायचं, ओव्हर कंपासचं टोक ठेवायचं आणि वरच्या बाजूला चाप मारायचा बघा आणि खालच्या बाजूला पण चाप मारायचा. सेम हीच कृती आपल्याला ओबी या रेषेची करायची. दोन्ही अंतर सारखं असल्यामुळे माप बदलायची काही गरज नाही. ओव्हर कंपासचं टोक ठेवायचं, एच्या वरच्या बाजूला चाप मारायचा आहे आणि ओ बीच्या खालच्या बाजूला सुद्धा चाप मारायचा. मला त्याच्यानंतर कंपासचं टोक तुम्ही बीवर ठेवायचं आणि बीवर ठेवल्यानंतर तुम्हाला ओ बीच्या वरच्या साईडला चाप मारायचा आणि खालच्या साईडला चाप मारायचा. आता या कृती केल्यानंतर हे एओच्या वरच्या बाजूला आणि ओ एओच्या खालच्या बाजूला जो चाप मारला त्याचे छेदनबिंदू आलेले, चाप मारल्यानंतर ते दोन्ही छेदनबिंदू त्याच्यामधून एक लंबरेषा आपल्याला काढायची आहे. तर एओ या रेषेचा 2 भाग झालेला आहे. तसंच सेम होईल ओ बी रेषा जी आपल्याकडे आहे किंवा या रेषेचे देखील वरच्या बाजूला आणि खालच्या बाजूला जे आपण चाप मारले ते देखील जोडून घ्यायचे. त्याच्यामुळे काय होणार आहे की आपलं इथं हे दोन बिंदू केल्यानंतर त्याच्यातून या ओबी रेषेचे 2 समान भाग होणार आहेत. आता पहा, इथं हा भाग 1, हा भाग 2, हा भाग 3 आणि हा भाग 4 याला नाव द्यायचे आहे. समजा इथं ओ दिलं होतं तर या बिंदूला आपण सी नाव देऊ आणि या बिंदूला आपण डी नाव देऊ. तर तुमच्या माहितीसाठी मी 1 2 3 आणि 4 लिहिलेलं आहे, हे लिहिण्याची आवश्यकता नाही. इथं स्पष्टपणे 4 भाग तयार झालेले आहेत, 1 2 3 आणि 4. इतकी सोपी ही कृती आहे. धन्यवाद.